श्री स्वामी समर्थ. मेष राशी पंचवीस सप्टेंबर ते पाच ऑक्टोबर साप्ताहिक राशी भविष्य. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मेष राशीला हा आठवडा कसा जाणार, या आठवड्यात तुमच्या जीवनात ग्रहांची स्थिती काय परिणाम घडवणार, तुम्हाला कोणत्या क्षेत्रात लाभ होणार आणि कोणत्या क्षेत्रात सतर्क राहावे लागणार, यासाठी सविस्तर जाणून घेऊ मेष राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष राशीच्या व्यक्ती स्वभावाने आत्मविश्वासू, धाडसी आणि कृतीप्रधान असतात. या व्यक्ती मनात आलेली गोष्ट तत्काळ पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. या आठवड्यात तुम्हाला सामाजिक क्षेत्रात प्रगती, कामकाजात गती आणि वैयक्तिक जीवनात नवे बदल दिसून येतील. तसेच काही भावनिक चढउतार जाणवतील, त्यामुळे रागावर नियंत्रण ठेवणे आवश्यक असेल. आरोग्य. मेष राशीच्या व्यक्तींचे आरोग्य सामान्य असेल, पण तुम्हाला आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. तुम्हाला उष्णता व पित्ताचा त्रास होऊ शकतो. तसेच ताणतणावामुळे थकवा जाणवेल, अपचन आणि डोकेदुखी होऊ शकते. त्यामुळे तुम्ही आपली दिनचर्या सुधारा. दिवसाची सुरुवात व्यायामाने करा, तसेच संतुलित आहार घ्या. हृदयविकाराच्या व रक्तदाब असणाऱ्या व्यक्तींनी विशेष काळजी घ्यावी. कौटुंबिक जीवन. मेष राशीच्या कौटुंबिक जीवनात खेळकर वातावरण राहील. या आठवड्यात काही चांगल्या घटना घडतील. तसेच घरात एखादा धार्मिक कार्यक्रम होण्याची शक्यता आहे, त्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न राहील. तुम्हाला घरातील मोठ्यांचा आशीर्वाद मिळेल. घराची सजावट कराल. नातेवाईकांशी भेट होईल. समाजात तुमची प्रतिमा उंचावेल. तुम्ही एखाद्या सामाजिक उपक्रमात सहभाग घ्याल. शिक्षण. मेष राशीच्या विद्यार्थ्यांना हा आठवडा शुभ जाईल. तुम्ही एकाग्रतेने अभ्यास कराल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना आठवड्याचा मध्य अनुकूल राहील. तसेच तंत्रज्ञान, विज्ञान, व्यवस्थापन या क्षेत्रातील विद्यार्थ्यांना यश मिळेल. ज्यांना उच्च शिक्षण घेण्याची इच्छा आहे त्यांना चांगली संधी मिळू शकते. मात्र सोशल मीडिया, मोबाईल किंवा मैत्री यामुळे तुमच्या अभ्यासात खंड पडू नये याची काळजी घ्यावी लागेल. करिअर व व्यवसाय. मेष राशीच्या नोकरदारांना वरिष्ठांकडून शाबासकी मिळेल. तुमच्या मेहनतीचे कौतुक केले जाईल. कामाच्या ठिकाणी नवीन प्रोजेक्ट्स हाती येतील. तुमच्या संवाद कौशल्यात भर पडेल. तुमच्या बोलण्याने तुम्ही इतरांना गोष्टी पटवून देण्यात यशस्वी व्हाल.
सहकाऱ्यांसोबतचे मतभेद आठवड्याच्या मध्यापर्यंत दूर होतील. त्यांची तुम्हाला उत्तम साथ मिळेल. तसेच मेष राशीच्या व्यावसायिकांना हा आठवडा उत्साहवर्धक असेल. काही नवीन व्यवहार किंवा नवीन करार करण्यास आठवडा अनुकूल असेल. नवीन भागीदारीही करू शकता. व्यवसायात परदेशी संपर्कातून चांगला लाभ होईल. कन्सल्टन्सी, बांधकाम, I T, electronics या क्षेत्रातील व्यावसायिकांना चांगला लाभ मिळेल. मात्र या आठवड्यात कोणताही मोठा निर्णय घेण्यात घाई करू नका. सर्व गोष्टींचा विचार करून पुढे जा. आर्थिक स्थिती. मेष राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती बऱ्यापैकी चांगली असेल. तुम्हाला उत्पन्नाचे नवे स्रोत मिळू शकतात. तसेच जुन्या गुंतवणुकीतून चांगला नफा मिळेल. तुम्हाला एखाद्या नातेवाईकाच्या मदतीमुळे किंवा ओळखीमुळे आर्थिक लाभ होऊ शकतो. पण आठवड्याच्या सुरुवातीला काही अनपेक्षित खर्च होण्याची शक्यता आहे. तसेच ज्या व्यक्ती सोने, चांदी किंवा शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करत आहेत त्यांनी सावध राहणे आवश्यक आहे, कारण यामध्ये येणारे तात्पुरते चढउतार तुम्हाला अस्वस्थ करू शकतात. त्यामुळे गुंतवणूक करताना तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या. आपल्या बजेटचे योग्य नियोजन करा. प्रेम आणि वैवाहिक जीवन. मेष राशीच्या प्रेमी जोड्यांना आठवडा उत्साही असेल. तुमच्या प्रेमाच्या नात्यात नवीनता येईल. नुकतेच नवे प्रेम चालू झालेल्या नात्यात जवळीक वाढेल. तुम्ही प्रेमाच्या नात्यात संवाद आणि संयम ठेवा. यामुळे तुमचे प्रेमाचे नाते अधिक घट्ट होईल. तसेच मेष राशीच्या वैवाहिक जीवनात थोडा चढउतार असेल, पण पती पत्नीमध्ये प्रेम टिकून राहील. तुमच्या नात्यातील आपुलकी वाढेल. जोडीदाराची उत्तम साथ मिळेल. वैवाहिक जीवन सुखी असेल. अध्यात्म व उपाय. मेष राशीच्या व्यक्तींची या आठवड्यात अध्यात्माकडे ओढ वाढेल. तुम्ही चिंतन आणि साधना कराल. या आठवड्यात ध्यानधारणा, मंत्र जप किंवा मंदिरात भेट यामुळे मनशांती मिळेल. मेष राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात मंगळवारी हनुमानाची उपासना करा आणि हनुमान मंदिरात लाल फळांचा नैवेद्य अर्पण करावा. यामुळे मानसिक स्थैर्य मिळेल. तसेच शनिवारी काळ्या वस्त्रांचे किंवा तेलाचे दान करावे. यामुळे येणारे अडथळे कमी होतील. एकूण मेष राशीच्या व्यक्तींना येणारा आठवडा सकारात्मक बदल घडवणारा आणि उत्साहवर्धक असेल. या आठवड्यात तुम्हाला आर्थिक स्थैर्य, कौटुंबिक समाधान, करिअरमध्ये संधी आणि प्रेमात जवळीक यांचा लाभ मिळेल. फक्त तुम्हाला रागावर नियंत्रण ठेवावे लागेल आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. तसेच विचारपूर्वक निर्णय घ्यावे लागतील. या आठवड्यातील संयम आणि योग्य प्रयत्न यामुळे उत्तम यश प्राप्त करू शकाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.